नमस्कार. आजच्या सिरियल किलरच्या स्टोरीमध्ये Jeffrey Dahmer याचा हा शेवटचा आणि पाचवा भाग आपण बघणार आहोत. याच्यामध्ये त्याचा शेवट कसा झाला हे आपल्याला बघायचं आहे. तर साधारणपणे एकोणीसशे ब्याण्णव पासून हा विस्कॉन्सिनच्या तुरुंगामध्ये होता आणि त्या तुरुंगामध्ये तो तिथं एकटा होता. एकटा म्हणजे बाकीची मंडळी होती, पण त्याच्यासाठी एक वेगळं बॅरॅक होतं आणि वेगळी खोली होती आणि त्या ठिकाणी तो पुस्तकं वाचायचा आणि लेखन वगैरे त्याचं चालू असायचं. आता त्यानं असं असा दावा केला होता किंवा त्यानं असं सांगितलेलं होतं की तो बायबल वाचतो आहे, धर्मग्रंथ वाचतो आहे, प्रार्थना करतो आहे आणि त्यामुळे तो आता हे सगळं वाचल्यामुळे बदलत चाललेला आहे. म्हणजे त्यानं स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केलाय असं त्यानं दाखवण्याचा प्रयत्न केला होता की जेणेकरून त्याला ती शिक्षा कमी व्हावी. आणि काही त्या ठिकाणचे कैदी होते तर त्या कैद्यांबरोबर सुद्धा यानं चांगले संबंध ठेवलेले होते. चांगले संबंध ठेवले होते म्हणजे त्यांच्याबरोबर चांगलं बोलणं चालणं वगैरे याचं होत होतं. पण काही लोकांना मात्र याचा त्रास होत होता किंवा काही कैदी जे आहेत ते त्याला घाबरत होते की बाबा हा इतका विचित्र आहे की ज्यानं काही लोकांना अत्यंत आता म्हणजे झोपे झोपेमध्ये मारलेलं होतं त्यानं. तर अशा पद्धतीने हा त्याच्यामुळे अनेकांबरोबर त्याचे वाद पण होत होते, विवाद पण होत होते आणि भांडणं पण होत होते. आणि अनेक वेळा मग या डाहमरनं आता अर्थातच त्यांनी एवढे मोठे गुन्हे केले होते की त्यामुळे तो म्हणजे त्या नियमांचं उल्लंघन वगैरे तर करतच होता आणि जेल प्रशासन या बाबतीमध्ये सतर्क होतं. एकदम विचित्र अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी पण वागत होता. आता तारीख होती अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. आता हा जो दिवस आहे तो दिवस जे सतरा निष्पाप लोक मारले होते यानं त्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करणारा ठरलेला होता. कारण विस्कॉन्सिनच्या तुरुंगामध्ये असताना म्हणजे ज्या ज्यावेळेस हा डाहमर तिथं होता त्यावेळेस ख्रिस्टोफर स्कॉर्व्हर नावाचा एक त्याचा सहकारी कैदी होता. तर या दोघांच्या मध्ये डाहमर आणि क्रिस्टोफर या दोघांच्या मध्ये वाद झाला होता, भांडणं झालेली होती आणि क्रिस्टोफरला या डाहमरचा प्रचंड राग येत होता, कारण त्याला माहित होतं की यानं कशा पद्धतीनं तरुणांना मारलेलं आहे, की कशा पद्धतीनं त्यांना खाल्लेलं आहे, कशा पद्धतीनं तुकडे केलेत. त्यामुळे हा ख्रिस्टोफर प्रचंड रागावलेला होता आणि तो संधी बघत होता की या डाहमरला सुद्धा तशाच पद्धतीनं मारायचं आणि त्याला शिक्षा द्यायची, कारण ह्याला एवढी शिक्षा एवढ्या वर्षाची आणि तेवढ्या वर्षाची काही त्याचा उपयोग नाही, कारण ह्याला आपल्याच हाताने शिक्षा द्यायची असं या क्रिस्टोफरला वाटत होतं. आणि त्या दिवशी म्हणजे एक दिवस त्याला ती संधी आली आणि त्यानं लोखंडी रॉड घेतला आणि दे दनादन त्या डाहमरवरती मारा हाणायला मारायला सुरुवात केली, त्याच्या डोक्यामध्ये घातला आणि त्याला मारून टाकला. त्याला त्याला अशा पद्धतीनं मारला जसं त्यानं बाकीच्यांना मारलेलं होतं आणि जेलमध्येच त्याचा मृत्यू झाला होता. आणि अशा पद्धतीने हा राक्षस या ठिकाणी संपलेला होता. म्हणजे स्वतःच्याच कर्तृत्वाने स्वतःच्याच या केलेच्या पापाची फळं जी आहेत त्याने ती त्याला मिळालेली होती.
आता हा जो राक्षस आहे ह्या डाहमरबद्दल काही अजून माहिती जी समोर येते किंवा काही माहिती सांग बोलता बोलता राहिली होती सांगायची, त्याच्यामध्ये एक गोष्ट होती की हा आर्मीमध्ये होता. म्हणजे आर्मीमध्ये एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये तो भरती झालेला होता आणि सुरुवातीला त्यानं चांगलं काम केलं होतं आर्मीमध्ये असताना, पण त्यानंतर त्याला दारूचं व्यसन लागलं होतं आणि कसाही वागायचा, कशा पद्धतीने हे करायचा, त्याच्यामुळे आणि वरिष्ठांबरोबर ते नीट वागत नव्हता आणि त्यामुळे दोन वर्षातच त्याला आर्मीमधून बाहेर काढण्यात आलं होतं. आणि आर्मीमध्ये असताना यानं त्याचे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांवरती सुद्धा लैंगिक अत्याचार केले होते. तीन जणांची नावं समोर येतात ज्यांच्यावरती यानं त्यामध्ये अशा पद्धतीनं तो चुकीचं वागलेला होता. अर्थात कोणाचा विश्वास बसत नव्हता की इतका शांत किंवा इतका गोड मुलगा अशा पद्धतीनं वागू शकेल, पण त्यानं हे जे कृत्य आहे ते कृत्य नंतर मग लोकांच्या लक्षात आलं की हा बाबा असा पण होता. डाहमर जो आहे तो कॉलेजमध्ये पण गेलेला होता, पण कॉलेजमध्ये त्याला जास्त काही यश आलेलं नव्हतं आणि दारूमुळे त्याचा अभ्यासामध्ये पण लक्ष लागत नव्हतं आणि त्याच्यामुळे त्याच्या वडिलांनी मग त्याला कॉलेजमधून घरी बोलवलेलं होतं. आणि घरामध्ये त्याचे आईबाप जे आहेत ते कुत्र्यासारखे एकमेकांबरोबर भांडत होते आणि आईबापांच्या वादामुळे आणि ह्याचा आळशीपणा असायचा आणि त्याच्यामुळे मग तो वेगळ्याच वातावरणामध्ये जगत राहायचा. त्याला ते सवय लागलेली ना ते मेलेले कीटक आणि त्या बाकीच्या गोष्टी असं सगळं तो जमा करायचा. या काळामध्ये आईबापांचा घटस्फोट झाला. आता त्यावेळेस हा जेफ्री जो आहे तो साधारण अठरा वीस वर्षाचा होता आणि आईबापांच्या घटस्फोटामुळे तर तो अजूनच त्या तंद्रीमध्ये गेला. म्हणजे घरामध्ये आता त्याला आपलं कोणीच नाही असं वाटायला लागलं होतं आणि त्याला स्वतःच्या म्हणजे आधाराची कमतरता भासली आणि त्याच्यामधून तो अजून त्या डीप गुन्हेगारीकडे वळलेला होता. आणि हा जो डाहमर आहे तो सुरुवातीला एका साध्या घरामध्ये राहत होता. त्यानंतर त्यानं मिलवाकी या भागामध्ये स्वतःचं अपार्टमेंट घेतलेलं होतं आणि जे ट्रान्सजेंडर होते किंवा जे पुरुष होते किंवा तरुण मुलं होती किंवा जे समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी इच्छुक असायचे, तर अशा लोकांना तो आपल्या जाळ्यामध्ये ओढायचा आणि फोटो काढण्याचं नाटक करायचा आणि मग तिकडं घेऊन यायचा आणि त्यांना संपवून टाकायचा. आता यानं त्या मारलेल्या तरुणांचे जे फोटो आहेत ते फोटो ड्रेसिंग टेबलवरती असे लावून ठेवले होते, काही फोटो फ्रीजरमध्ये ठेवले होते. आणि ते फोटो काढताना हा प्राणी जो आहे तो त्या त्या व्यक्तींचे कपडे काढायचा, त्यानंतर त्यांचे कपडे विना कपडे असतानाचे, त्यानंतर त्यांचे वेगवेगळे पोज तो करायचा, त्यांचे डेड बॉडी पडलेले असते त्या डेड बॉडीच्या वेगवेगळ्या पोज काढाय करायचा आणि त्या त्यांचे फोटो तो काढायचा. त्यानंतर मग त्यांचे तुकडे करायचा, त्यानंतर त्या तुकड्यांचे पण फोटो काढायचा आणि ते तुकडे असे ठेवून द्यायचा आणि ठेवलेत त्याचे पण फोटो काढायचा. तर अशा पद्धतीनं ती विकृती त्याच्या मनामध्ये भरलेली होती. आता लहानपणी याला हर्निया झाला होता आणि त्या हर्नियाचं ऑपरेशन वगैरे झालेलं होतं, त्या-, त्यामुळे पण तो काही काळ आजारी होता आणि त्याला अशी भीती वाटत होती की त्याचं जे लिंग आहे ते कापलं जाईल आणि त्यानं अनेक वेळा ती भीती आपल्या आईला सांगितली होती की मला भीती वाटते असं तसं ते सांगितलं होतं. म्हणजे हे त्याच्या वडिलांनी नंतर एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं.
आणि एकदा त्याच्या डोक्यालाही अपघात झाला होता. थोडक्यामध्ये तो डोक्यावरती पडला होता असे आपण म्हणू शकतो. पण त्याची जी अस्वस्थता होती ती अस्वस्थता ह्या क्रूर कर्मामध्ये बदलत चाललेली होती. तर अशा पद्धतीनं हा एक अत्यंत भयंकर असा राक्षस होता आणि तो त्याच्याच कर्मानं संपलेला होता. तर या ठिकाणी आता ह्या डाहमरची कथा आपण संपवतो आहोत आणि आता पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये येणाऱ्या रविवारी. तोपर्यंत धन्यवाद.